नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि हा अभ्यास करत करत आपण भाग अकरा संपवलेले आहेत आणि भाग बाराला देखील सुरुवात केली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भा-, भारतीय संविधानाच्या भाग बाराचं प्रकरण एक संपवलं आहे आणि आज आपण भाग बारा मधलं प्रकरण दोन बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानाचा भाग बारा प्रकरण दोन, ज्यामध्ये प्रामुख्याने दोनच अनुच्छेद आहेत, ते म्हणजे दोनशे ब्याण्णव आणि दोनशे त्र्याण्णव, जे आपल्याला केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्ज काढण्याच्या अधिकारासंबंधी अत्यंत महत्वाच्या तरतुदी स्पष्ट करणारं माहिती देतो. हा भारताच्या वित्तीय संघराज्य प्रणालीचा कणा आहे आणि ज्यामधलं दोनशे ब्याण्णव जे अनुच्छेद आहे ते आपल्याला भारत सरकारने कर्ज काढणं याबाबतची तरतूद सांगतो आणि दोनशे त्र्याण्णव हे अनुच्छेद आपल्याला राज्यांनी कर्ज काढणे याबाबतची तरतूद सांगतो. तर चला याची आपण सखोल माहिती जाणून घेऊयात. अनुच्छेद दोनशे ब्याण्णव नुसार भारत सरकारने कर्ज काढणे याबाबत भारत सरकारला भारताच्या एकत्रित निधीच्या सुरक्षितेवर संसदेने कायद्याद्वारे वेळोवेळी निश्चित केलेल्या मर्यादेपर्यंत कर्ज काढण्याचा अधिकार असेल याची तरतूद सांगणारं हे कलम आहे. मग या-, याचं स्पष्टीकरण देताना हा अधिकार कोणाला? कर्ज काढण्याचा अधिकार केंद्र सरकारच्या कार्यकारी मंडळाला आहे. मग कशाच्या आधारावर कर्ज काढता येतं? तर हे कर्ज भारताच्या एकत्रित निधीच्या सुरक्षितेवर दिले जाते, म्हणजे सिक्युरिटीवर दिले जाते. याचा अर्थ सरकारने कर्ज फेडले नाही तर या निधीतून ते वसूल केले जाऊ शकते. हा निधी म्हणजे सरकारचा मुख्य तिजोरी आहे, ज्यात सर्व महसूल, कर, शुल्क इत्यादी सर्व जमा होतात आणि याची माहिती आपण प्रकरण एक मध्ये घेतलेली आहे. आणि या कर्जाचा स्रोत काय असेल तर अनुच्छेद दोनशे ब्याण्णव मध्ये केंद्र सरकारला भारतातून किंवा भारताबाहेरून कर्ज घेण्याची परवानगी देते. मग या अनुच्छेदावर आधारित काही उदाहरणांच्या मार्फत आपल्याला अजून स्पष्टरित्या समजणार आहे. यातलं पहिलं म्हणजे देशांतर्गत कर्ज, ज्यामध्ये आपल्याला पहिला मुद्दा सांगतो शासकीय रोखे, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज. सरकार रिझर्व्ह बँकेमार्फत ट्रेजरी बिले, जी सेक्स जारी करते. सामान्य नागरिक, बँका, विमा कंपन्या हे रोखे विकत घेतात आणि सरकारला पैसे मिळतात. तर हे एक माध्यम आहे ज्यामध्ये सरकार हे पैसे या माध्यमातून घेऊ शकते, ज्याला आपण शासकीय रोखे म्हणतो. आणि दुसरा पर्याय आहे देशांतर्गत कर्जासाठी, ते म्हणजे रिझर्व्ह बँकेकडून कर्ज. अल्प मुदतीसाठी सरकार केंद्र रिझर्व्ह बँकेकडून हे कर्ज घेऊ शकते आणि यामध्ये आंतरराष्ट्रीय कर्ज घेण्याची देखील तरतूद आहे. मग त्यामध्ये आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहेत, जसं की जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी किंवा एशियन डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून विशिष्ट प्रकल्पासाठी कर्ज घेतलं जातं. आणि इतर देशांकडून कर्ज घेण्याची तरतूद देखील आहे, ज्यामध्ये जपानकडून बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी घेतलेले कर्ज हे त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. मग या संबंधित एक कायदा आहे जो म्हणजे एफ आर बी एम कायदा. संसदेने आपलं अनुच्छेद दोनशे ब्याण्णव अंतर्गत अधिकार वापरून वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा दोन हजार तीन संमत केला आहे. हा कायदा सरकारला किती कर्ज घेता येईल वित्तीय तूट किती असावी यावर कायदेशीर मर्यादा घालतो आणि त्याबाबतचा कायदा म्हणजे एफ आर बी एम कायदा, वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा आहे. यातला पुढचा अनुच्छेद म्हणजे दोनशे त्र्याण्णव, ज्यात सांगतं राज्यांनी कर्ज काढण्याच्या तरतुदी. राज्य सरकारला राज्याच्या एकत्रित निधीच्या सुरक्षितेवर राज्य विधानमंडळाने कायद्याद्वारे निश्चित केलेल्या मर्यादेपर्यंत कर्ज काढण्याचा अधिकार असेल, परंतु राज्य सरकार केवळ भारताच्या हद्दीतच कर्ज कर्ज घेऊ शकते. जर राज्याने केंद्राकडून घेतलेले कर्ज थकीत असेल तर नवीन कर्ज घेण्यासाठी केंद्राची संमती आवश्यक असेल. मग याबाबत स्पष्टीकरण सांगताना आपण म्हणू शकतो, हे कलम राज्य सरकारच्या कर्ज अधिकारांवर दोन मोठ्या मर्यादा घालते. पहिली मर्यादा म्हणजे भौगोलिक मर्यादा, ज्याचा आपल्याला तरतूद किंवा त्याची माहिती आपल्याला अनुच्छेद दोनशे त्र्याण्णव एक मध्ये बघायला मिळेल, ज्यामध्ये राज्य सरकारे केवळ भारताच्या हद्दीतच कर्ज घेऊ शकतात. आणि ज्यामध्ये दुसरी भौगोलिक मर्यादामध्ये ते केंद्र सरकारप्रमाणे थेट जागतिक बँकेकडून, I am F कडून किंवा इतर देशाकडून कर्ज घेऊ शकत नाही. ही या ही भौगोलिक मर्यादा असलेली दोन महत्वाची तरतूद आपल्याला या कलमांच्या अंतर्गत बघायला मिळते. त्यानंतरची पुढची तरतूद सांगणारं ह्या कलमाच्या अंतर्गत म्हणजे केंद्राची संमती, जे आपल्याला दोनशे त्र्याण्णव तीन आणि दोनशे त्र्याण्णव चार मध्ये बघायला मिळते. जर एखाद्या राज्यावर केंद्र सरकारचे पूर्वीचे कर्ज थकीत असेल किंवा केंद्राने ज्या कर्जासाठी हमी दिली आहे ते थकीत असेल तर अशा राज्याला कोणतेही नवीन कर्ज घेण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी घेणे बंधनकारक आहे. सध्या भारतातील जवळजवळ सर्वच राज्यांवर केंद्राचे काही ना काही कर्ज थकीत असते, त्यामुळे व्यवहारात अनेक राज्याला नवीन कर्ज घेण्यासाठी केंद्राची संमती घ्यावीच लागते. मग असे कोणत्या प्रकारचे कर्ज आहेत, त्यातली काही उदाहरणं आहेत ते आपण बघूयात. जसे की राज्य विकास कर्जे. राज्य रिझर्व्ह बँकेमार्फत राज्य विकास कर्ज जारी करतात, जी सेक्स सारखीच असतात. त्यामधलं दुसरं नाबार्ड किंवा इतर संस्थांकडून कर्ज. कृषी किंवा ग्रामीण विकासाच्या प्रकल्पांसाठी राज्य नाबार्ड सारख्या संस्थांकडून कर्ज घेतात. मग केंद्राकडून कर्ज हा देखील एक उदाहरणाचा महत्वाचा भाग आहे. अनेक केंद्रीय योजनांखाली राज्य केंद्रांकडून कर्ज घेतात. या अनुच्छेदांवर आधारित असलेले महत्वाचे मुद्दे देखील बघूयात, ज्यामध्ये अनुच्छेद दोनशे ब्याण्णव आणि त्र्याण्णव मिळून भारताची वित्तीय रचना ठरवतात. मग केंद्राचे नियंत्रण, राज्यांना थेट परदेशी कर्ज घेण्यास परवानगी नसणे आणि नवीन कर्ज घेण्यासाठी केंद्राच्या संमतीची अट असणे हे केंद्र सरकारला राज्याच्या आर्थिक शिस्तीवर नियंत्रण ठेवण्याचे मोठे हत्यार देते. आणि आर्थिक स्थैर्य यामागील मुख्य हेतू हा की जर प्रत्येक राज्याने अमर्याद कर्ज घेणे सुरू केले तर देशाची एकूण आर्थिक पत आणि स्थैर्य धोक्यात येऊ शकते. त्यामुळे परकीय कर्ज घेण्याचा अधिकार फक्त केंद्राकडे ठेवला आहे. वित्तीय संघराज्यवाद ही अनुच्छेदे केंद्र आणि राज्यांमधील नाजूक आर्थिक समतोल दर्शवतात. राज्यांना स्वायत्त आहे पण ती देशाच्या आर्थिक स्थिरतेच्या अधीन आहे. तर ही अशी महत्वाची माहिती सांगणारे किंवा संदर्भ सांगणारे हे मुद्दे आहेत. मग या आधारित केस स्टडी देखील आहेत. केरळ सरकार विरुद्ध भारत सरकार दोन हजार तेवीस आणि चोवीस मधलं हा अनुच्छेद दोनशे त्र्याण्णवच्या प्रत्यक्ष वापराचा आणि त्यावरील वादाचा एक ज्वलंत आणि उत्तम केस स्टडी आहे. याची पार्श्वभूमी होती केरळ राज्याला त्याच्या अर्थसंकल्पीय गरजांसाठी अधिक कर्जाची आवश्यकता होती. मग यात केंद्राची भूमिका होती की अनुच्छेद दोनशे त्र्याण्णव तीन आणि चार अंतर्गत असलेल्या अधिकारांचा वापर करून कर्ज घेण्याच्या क्षमतेवर मर्यादा घातली. केंद्राने राज्याच्या ऑफ बजेट कर्जांना देखील राज्यांच्या एकूण कर्ज मर्यादेत धरले, ज्यामुळे राज्याची कर्ज घेण्याची क्षमता कमी झाली. मग यावरचा वाद असा झाला की केरळ सरकारने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. केंद्राचे हे निर्बंध आमच्या आर्थिक स्वायत्तेवर आणि संघराज्य तत्वांवर हल्ला घालत आहे असा केरळचा युक्तिवाद होता. मग अनुच्छेद दोनशे त्र्याण्णव तीन नुसार त्याचा वापर करत केंद्र सरकार राज्यांवर आर्थिक दबाव आणण्यासाठी या कलमाचा वापर करत आहे. मग केंद्राचा युक्तिवाद असा होता, अमर्याद कर्ज घेणे हे राज्याच्या आणि पर्यायाने देशाच्या आर्थिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. वित्तीय शिस्त लावण्यासाठी हे निर्बंध आवश्यक आहेत आणि ते संविधानाच्या चौकटीतच आहे, अशा ह्या प्रकारचा केंद्राचा युक्तिवाद होता. आणि मग हा खटला सर्वोच्च न्यायालयात गेला. न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि देशाच्या आर्थिक स्थिरतेचे महत्त्व मान्य केले, तसेच राज्यांच्या गरजांचाही विचार केला. हा खटला अनुच्छेद दोनशे त्र्याण्णव चा अर्थ आणि केंद्राच्या अधिकारांची व्याप्ती स्पष्ट करणारा एक मैलाचा दगड ठरला. मग थोडक्यात अनुच्छेद दोनशे ब्याण्णव केंद्राला व्यापक कर्ज घेण्याचा अधिकार देते, तर अनुच्छेद दोनशे त्र्याण्णव राज्यांना मर्यादित म्हणजे देशाच्या अंतर्गत आणि राज्याच्या संमतीच्या अधीन राहून कर्ज घेण्याचा अधिकार देते. अशी ही दोन वेगवेगळी अनुच्छेद आपल्याला महत्वाची तरतूद मांडणारी आहे कर्ज काढण्याबाबत. तर असा होता भारतीय संविधानाचा भाग बारा वरील प्रकरण दोन, जे राज्याचं आणि केंद्राच्या कर्ज काढण्याबाबत माहिती देणार आहे. आणि त्यावरील तीन प्रश्न देखील मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यावरचा पहिला प्रश्न, केंद्र सरकार कोणत्या निधीच्या सुरक्षितेवर कर्ज घेते? दुसरा प्रश्न, अनुच्छेद दोनशे ब्याण्णव अंतर्गत कर्ज मर्यादा कोण ठरवते? तिसरा प्रश्न, अनुच्छेद दोनशे त्र्याण्णव अंतर्गत कर्ज मर्यादा कोण ठरवते? तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्याल याची खात्री आहे. आणि अशा पद्धतीने भारतीय संविधानाच्या भाग बाराचा प्रकरण दोन संपला आहे. पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भाग बाराच्या प्रकरण तीन आपण बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.